मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय आहे अंगणवाडी सेविकांचं आंदोलन. मंडळी, तुम्हाला माहीत असेल, मागच्या चार डिसेंबरपासून म्हणजे आज चार जानेवारी म्हणजे तब्बल एक महिन्यापासून राज्यातील अंगणवाडी सेविका ह्या अंगणवाड्या बंद ठेवून संपावर गेलेल्या आहेत आणि त्यांच्या आंदोलनाला जवळपास एक महिन्याचा कालावधी होत असताना अजून सरकार बधीर नाही, सरकारला त्यांची जाण नाही किंवा त्यांचा आवाज अजूनही सरकारच्या कानी गेलेला नाही काय असं वाटायला लागलं. काल क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती झाली आणि या जयंती दिनाच्या निमित्तानं आझाद मैदानावर आणि राज्यात ठिकठिकाणी एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या कार्यालयासमोर हजारो अंगणवाडी सेविका एकत्र येऊन त्यांनी प्रतिकात्मक आंदोलनं केली आणि सरकारच्या कानापर्यंत आपला आवाज गेला पाहिजे म्हणून विविध निदर्शने सुद्धा केली. परंतु अजूनपर्यंत सरकारच्या कानावर हा आवाज गेलेला नाही. त्यामुळे सरकार अंगणवाडी सेविकांचा अंत पाहतो असंच वाटते. प्रामुख्यानं अंगणवाडी सेविका हा असा एक घटक झालेला आहे की ज्या घटकांकडे विविध जबाबदाऱ्या सरकारने दिलेल्या आहेत. निवडणुकीतील मतदारांची नोंदणीपासून तर शेवटपर्यंतची जर कामे जर त्यांच्याकडची बघितली तर ती डझनभराच्या वर कामे होतात. वास्तविक पहिल्यांदा जेव्हा राज्यात किंवा देशात एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या रूपानं अंगणवाड्या सुरू झाल्या आणि त्या ठिकाणी काम करण्यासाठी म्हणून अंगणवाडी ताईची जी निवड झाली, नियुक्ती झाली, तर त्यांच्याकडे जी जबाबदाऱ्या होत्या ते जबाबदारी केवळ लहान मुलांना, चिमुकल्यांना आणणे, त्यांना पोषण आहार पुरवणे, त्यांच्या मातांची देखभाल करणे आणि काही जुजबी जबाबदाऱ्या यांच्यावर होत्या. आणि त्यासाठी म्हणून त्यांना तेव्हा सुरुवातीला माझ्या माहितीप्रमाणे तीनशे रुपये मानधन होतं, म्हणजे दहा रुपये रोजावर या अंगणवाडी सेविकांनी तेव्हापासून जेव्हापासून प्रकल्प सुरू झाला तेव्हापासून आजपर्यंत काम म्हणजे काही दिवसापर्यंत काम केलेलं आहे. आता अलीकडे सहा हजार, पाच हजार, सात हजार, आठ हजार, दहा हजार आणि अकरा बारा हजारापर्यंत त्यांचा पगार गेलेला आहे. म्हणजे शंभर ते दोनशे रुपये याच्यापेक्षा जास्त रोज त्यांना पडत नाही. त्या तुलनेत शेतीमजुरी करणाऱ्या महिलासुद्धा त्यांच्यापेक्षा चांगली कमाई करतात आणि तेवढा ताणसुद्धा त्यांच्यावर नसतो. आता राज्यातील अंगणवाडी सेविका एक महिन्यापासून जेव्हा आंदोलनावर गेल्या, अंगणवाड्या बंद ठेवल्या, त्यामुळे इकडे काय धिंगाणा झाला, काय धिंगाणा झाला. अंगणवाड्या बंद आहेत, महिन्याभरापासून संबंधित मुलांना पोषण आहार दिला जात नाही, स्तनदा मातांची देखभाल नाही, लसीकरण नाही, किंवा त्यांच्याकडे ज्या काही डझनभर जबाबदाऱ्या सरकारने दिलेल्या आहेत ती सर्व कामं थांबलेली आहेत. आणि ही थांबलेली कामं एक महिन्यापासून थांबलेली आहेत आणि यांना पुन्हा रुळावर येण्यासाठी म्हणून काही महिने लागतील. काय मागण्या आहेत त्यांच्या? सरकारने या मागण्या वेळोवेळी त्यांच्या पूर्ण करायला पाहिजे होत्या. आणि खरं तर सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनाच्या निमित्तानं आताच्या सरकारने या अंगणवाडी सेविकांना भरीव अशी मानधनाची वाढ करणं कर्मप्राप्त होतं, परंतु ती न करता त्यांचा अंत पाहणं सुरू केलेला आहे. त्यामुळे या अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांचा सुद्धा आपल्याला आता सातत्यानं आणि साकल्याने विचार केला पाहिजे असं मला यातून सांगायचं आहे. मदतनीस आणि अंगणवाडी सेविका यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा, भरीव मानधन जाहीर करावे, सामाजिक सुरक्षा मिळावी आणि सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅज्युटीबाबत दिलेल्या निकालाची सर सरकारने अंमलबजावणी करावी. अंगणवाडी सेविका हे पद वैधानिक कर्मचारी म्हणून घोषित करावे आणि त्या अनुषंगाने येणारी वेतनश्रेणी, भविष्य निर्वाह निधी आदी सर्व लाभ अंगणवाडी सेविकांना देण्यात यावे, अशा मागण्या घेऊन ह्या अंगणवाडी सेविका राज्यातल्या रस्त्यावर आलेल्या आहेत. मुंबईमध्ये आझाद मैदानावरही सुद्धा मोठ्या संख्येनं महिला अशा या वातावरणात, थंडीच्या वातावरणात आणि या दमट वातावरणामध्ये तिथं त्या हजर आहेत. काल सरकारच्या वतीने संबंधित मंत्री त्यांच्याशी चर्चा करायला गेले आणि बैठक लावली असं ते सांगितले जाते. त्या अगोदर उद्धव ठाकरेंनी तिथं जाऊन मी सरकारात असताना, मी मंत्री असताना मी काय केलं आणि अंगणवाडी सेविकांचं हे सुद्धा कौतुक केलं की कोरोना काळामध्ये तुम्ही खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि कोरोना काळामध्ये जेव्हा देश आणि देशाची तमाम यंत्रणा बंद होती तेव्हा ह्या अंगणवाडी सेविका रस्त्यावर होत्या आणि आपली जीवाची पर्वा न करता त्यांनी काम केलं. त्यामुळे या अशा घटकाला सरकारने खरोखर पहिल्यांदा न्याय देणं गरजेचं आहे. कारण न्याय देण्यासाठी यासाठी म्हणतो की त्यांच्याकडे जबाबदाऱ्या तुम्ही एवढ्या वाढवून दिल्या. मी तर हे म्हणेल की अंगणवाडी सेविका सरकारला एवढा पगार का मागतात, मानधन का मागतात? तुम्ही त्यांच्याकडे जी जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदाऱ्या म्हणजे दहा व्यक्तीचं काम एका व्यक्तीला करावं लागते आहे.
मग दहा व्यक्तीचं काम एक व्यक्ती जर करत असेल तर निश्चितच त्याला दिल्या जाणारी मजुरी, त्याला दिला जाणारा मानधन, त्याला दिला जाणारा पगार हा सुद्धा सरकारने त्याचा साकल्याने विचार करून त्यांना द्यायला पाहिजे. त्यामुळे त्यांची जी मागणी आहे ती मागणी सरकारने तातडीनं विचारात घेऊन त्यांना न्याय देणं गरजेचं होतं. कारण हे सर्व होत असताना राज्यभर लसीकरण थांबलेलं आहे, तपासण्या थांबलेल्या आहेत, पोषण आहार थांबलेला आहे आणि आतामुळे यामुळे आज पुढच्या कालावधीमध्ये निश्चितच ज्या भागामध्ये अंगणवाडी प्रकल्प हा जीवनदायी प्रकल्प ठरलेला आहे अशा आदिवासी भागामध्ये कुपोषणाचं प्रमाण निश्चित वाढणार आहे. कारण संप काही एक दोन चार दिवसाचा नव्हता किंवा नाही, एक महिन्याचा कालावधी तब्बल निघून गेलेला आहे आणि या एक महिन्याच्या कालावधीमध्ये जे काही आहार संबंधित मुलांना त्या चिमुकल्यांना भेटत असायचा तो बंद झालेला आहे. लसीकरण थांबल्यामुळे खाजगी दवाखान्याकडे आणि सरकारी दवाखान्यामध्ये लसीकरण घेणाऱ्या लसी घे लस घेण्यासाठी म्हणून लहान चिमुकल्यांची रांग ठिकठिकाणी दिसत आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित मार्गदर्शन त्यांना भेटत नाही. अंगणवाडी सेविकांकडची जबाबदारी आहे ती आमची जबाबदारी नाही असं आरोग्य विभाग म्हणते. त्यामुळे हे पानगळ, कोवळी पानगळ आगामी काळात केवळ सरकारच्या नाकर्तेपणामुळे झाल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चितच यातून फार मोठा अनर्थ सरकार ओढवून घेणार आहे. राज्यातील एकत्रित आलेल्या ह्या तमाम सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि त्यांचे कार्यकर्त्या यांच्या न्यायाला किंवा यांच्या माग न्याय मागण्या सरकारने तातडीनं मंजूर केल्या पाहिजे, जेणेकरून हा महत्त्वाचा घटक जो घरच्या जबाबदाऱ्या, दारच्या जबाबदाऱ्या, सरकारच्या जबाबदाऱ्या, गावच्या जबाबदाऱ्या ह्या सर्व जबाबदाऱ्याचं पालन आपल्या परीनं करत असताना या घटकाकडे सरकारने निश्चित लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटते. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आवडत्या sakshidar या यूट्यूब चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. मी इथंच थांबतो. धन्यवाद.